सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव संभाजी पांडुरंग गोडांबे, राहणार पाचघर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
गाव पाचघर, शहापूर, जिल्हा ठाणे.
हा, पाचघर, जिल्हा ठाणे.
बरं. आता आपण तुमच्या तबेल्यामध्ये उभं आहे, गोठ्यामध्ये, बरोबर आहे? तर साधारण दोन म्हशी आहे तुमच्या.
हो.
तर किती महिन्यापासून तुम्ही म्हणजे दूध व्यवसाय करताय?
आम्ही 4 महिन्यापासून.
4 महिन्यापासून.
हा, 4 महिने.
म्हणजे आता 4 महिन्यापासूनच दूध व्यवसाय चालू केला आहे.
हो हो हो.
जुना काय अनुभव तुमचा?
जुना अनुभव काय नव्हतं एवढा आम्हाला, काहीच नव्हतं.
काहीच नाही. म्हणजे आता 4 महिन्यापूर्वीच तुम्ही सांगत होते मगाशी बोलताना दोन म्हशी घेतल्या, बरोबर?
हो हो हो.
तर तुम्ही यांना आता मिल्क चार्जर चालू केलेलं आहे.
हो हो, चालू केलं.
किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू करून?
मिल्क चार्जर चालू करून 4 महिने झाले.
4 महिने झाले.
हो, 4 महिने.
आणि मिल्क चार्जरची ही तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
माहिती आम्हाला स्वप्नील दादा आहेत ना, स्वप्नील गुजरे, खडवलीचे, त्यांच्याकडनं.
गुजरे, खडवली, हां, त्यांच्याकडनं माहिती मिळाली.
हो, त्यांच्याकडनं.
अच्छा, मग तुम्ही आपल्या या दोन म्हशींना पण मिल्क चार्जर चालू केलं.
हो, चालू केलं.
बरं. मगाशी तुम्ही बोलताना सांगत होते की आता ही जी म्हैस आहे तुम्ही आणली तर त्यावेळेस बरं.
ही फारच वीक होती, फार वीक होती ना.
हं.
तर म्हणजे तिचा पूर्ण आहे ना, ही सांदाळा पूर्ण दिसत होती आणि त्यावेळेस.
अच्छा. हां
तर आता तिची 4 महिन्यामध्ये तिची बॉडी अशी झाली की ती वेलले ते पण समजत नाही आणि गाभण आहे ते पण समजत नाही, एवढी तिची बॉडी जबरदस्त झाली.
हां. म्हणजे तिची बॉडी चांगली झाली.
हा हा, चांगली.
म्हणजे तुम्ही मगाशी बोलताना सांगत होते की ते जे मालक आहे ते सुद्धा.
ओळखू शकत नाही तिला आता.
अच्छा. तर म्हणजे किती महिने झाले वापरून? 4
4 महिने, ऑगस्टपासून.
ऑगस्टपासून तुम्ही वापर चालू केलेला आहे.
हो
तर तुम्ही मागाशी अनुभव सांगत होते, ही म्हैस आणली तेव्हा तुम्हाला काही लोक सांगत होते का?
हो, ती फारच वीक होती ना, तर कोणी बोलत तिला हे घाल ते घाल आमकं घाल फलानं घाल.
हां
तर मी काय एवढं दुसरं काय घातलं नाही, मिल्क चार्जर आणि थोडंसं आपला थोडी सरकी वगैरे, तिच्यामध्ये तिची हेल्थ एकदम जबरदस्त झाली.
हां. म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यापासून तिची हेल्थ खूप चांगली झाली.
हो हो, चांगली.
म्हणजे आणली तेव्हा खूप वीक होती.
हा हा, वीक होती.
बरोबर. बरं. आणि समजा तिचं दूध वगैरे आता ती व्यायलेली आहे, तर दूध वगैरे किती देते ती?
हा हा. ती तर आता 7.5 8 परत देते.
8पर्यंत, म्हणजे दोन्ही टायमाचे मिळून 8 लिटर दूध चालू आहे, बरोबर.
हा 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 हा, दोन्ही टायमाचं.
आणि तुम्ही जसं म्हणताय तुमचा एक 4 महिन्याचाच अनुभव आहे, तर आजारांचं कसं काय प्रमाण आहे तुमचं मशीन?
आजार तर आजपर्यंत डॉक्टर तर आलेच नाही.
अच्छा, आजपर्यंत डॉक्टर कशालाच नाही.
डॉक्टर आलेच नाही आजपर्यंत, कशालाच नाही.
बरं, जे काही आता जे काही 8-8, 10-10 वर्षापासून दूध व्यवसाय करताय, तर असे शेतकरी विश्वास ठेवतील का बाबा 4 महिन्यापासून डॉक्टर आलेला नाही आहे?
हा हा.
कारण म्हैस वगैरे म्हटलं तर रेग्युलर त्यांना काही ना काही आजार चालू राहतात.
हो हो, ते तर आहे.
तर तुमचा काय अनुभव आहे मिल्क चार्जरचा त्या संदर्भात?
मिल्क चार्जरबद्दल आहे ना, मिल्क चार्जर जर खायला घातला ना तर तुम्हाला म्हशीला आजार ते येतच नाही.
हं, हं. बरं
आणि तिची स्किन वगैरे ना जबरदस्त होते.
बरं.
दुसरी गोष्ट, आणि म्हशीच्या शेण वगैरे टाकलं ना तर अशी पोटी पडते डायरेक्ट.
हं. शेणाची पोटी पडते.
हा, शेणाची पोटी पडते.
बरं, म्हणजे पातळ शेण येत नाही.
हा, शेण पातळ वगैरे येत नाही.
बरोबर.
आणि दुधाला पण आहे ना, दूध एकदम घट्ट.
बरं.
हा, आणि स्माईल पण चांगली असते दुधाची.
जी साय जी येते ती एकदम जाडसर येते.
हा हा.
तुम्ही घरी दूध वगैरे पित असाल?
आणि आता एवढं आता आम्ही आम्ही दूध देतो ना ज्यांना, ते पण बोलतात त्या दुधाला स्माईल वगैरे चांगली.
हां. हं.
आणि विषय दुसरा काय, आपल्या उग्रवास येते बघा, दुसऱ्या दुधाला आहे ना उग्रवास येते, या म्हशींच्या दुधाला उग्रवास येत नाही.
हां. बरं.
हा
तुम्ही मगाशी एक अनुभव सांगत होते की एक मित्र आहे, त्यांनी 20 रुपयाचं दूध नेलं होतं, त्याचा काय अनुभव आहे?
हा हा. इथे आपला वाईन शॉप आहे ना, तर ते 20 रुपयाचं दूध नेलं होतं.
हां. बरं.
तर दुसऱ्या दिवशी सकाळची त्या एकाला एक पोरगा आहे त्याला सांगितलं, त्याला म्हणा उद्यापासून मला 1 लिटर दूध पाहिजे त्याच्याकडनं रोज.
हां. रोज 1 लिटर म्हणजे 20 रुपयाचंच घेऊन गेले होते. तर
हा, तर रोज ते 1 लिटर सांगितलं माझ्याकडे रोज.
20 रुपयावरून डायरेक्ट 1 लिटरवरती आले.
हा, रोज पाहिजे.
म्हणजे त्यांना दुधाच्या चवीमध्ये फरक जाणवला.
हा हा. हो, तो पोरगा आला, तो मला सांगतो, बोलतो दूध तुमचं जरा चांगलं आहे बोलतो, उद्यापासून त्याला 1 लिटर दूध पाहिजे रोज.
अच्छा. बरोबर. आपण स्किन वगैरे जर बघितली म्हशींची तर एकदम म्हणजे चमक वगैरे खूप चांगली आलेली, बरोबर?
हो.
तुम्ही साधारण कितीला आणली म्हणाली म्हैस?
ही 60,000.
60,000ला.
हो.
आज जर ही म्हैस तुम्ही मार्केटमध्ये उभी केली तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे किती पैसे येऊ शकतात?
तर हिची कमसे कम 85 ते 90 परत.
85 ते 90 म्हणजे साधारण 20-25 हजार रुपये.
हा. हो, आत्ता ह्या वेताला त्यांनी 7.5 8 लिटर दूध दिले ना, पुढच्या वेताला 10 ते 11 लिटर दूध दिले.
10 ते 11 लिटर दूध देईल.
हा हा, कारण ती पहिला रू आहे ना ती.
पहिला रुई, बरोबर आहे. अ, हं, हं.
कवली एकदम ती.
एकदम कवळी.
हा
बरोबर. आणि जी म्हैस आहे तुमची, ती पाठीमागे जी म्हैस आहे, तुम्ही सांगत होते की माझ्यावर येत नव्हती, तर तिचा काय अनुभव आहे?
हा. मांजर हे आल्यापासून आहे ना, आणल्यापासून 4 महिन्यामध्ये 2 टाइम हिटर आली.
हां. हां, आणलं. 4 महिन्यामध्ये 2 टाईम हीटवर आले.
हा, तर मला भरपूर जण विचारत होते, आपल्या म्हशी लवकर हिटर येत नाही, कमसे कम 8-8 वर्ष पण जातात.
हां. बरोबर.
आता हे माझे बाजूचे काका आहेत ना, त्यांची 12 महिन्यानंतर या म्हशी हिटर आली.
अच्छा. हां. अच्छा.
तर मी त्यांना सांगितलं ही म्हशीला 2-3 टाइम हिटर आले, तर बोलतात असं कसं होऊ शकतं.
हां. बरोबर. म्हणजे लोकांना जे काही दूध व्यवसाय करणारे शेतकरी आहे, तर त्यांचे एक एक वर्ष होऊन जातं तर हीटवर येत नाही.
हा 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 हा.
आणि
आणि बॉडी वगैरे पाहतात ना, आजूबाजूचे लोक ते तब्येत वगैरे पाहतात ना, तर बोलतात एवढी वेललेल्या म्हशींची एवढी तब्येत राहत नाही.
हां. हो. म्हणजे म्हैस वीक होऊन जाते. आज जर आपण जर म्हैस जर बघितली, ही म्हैस आता साधारण 3 महिने झालेले आहे, बरोबर?
हा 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 हा
तर तब्येत जी आपण म्हणतो की एक वेळल्यानंतर तब्येत कमी होते, परंतु तसं काहीच जाणवलं नाही.
हा हा हा. नाही नाही, तसं काहीच नाही. ती उलट वेलली तर त्यावेळेस आणली त्यावेळेस एकदम वीक होती, आता तिची बॉडी एवढी जबरदस्त झाली.
बरं. हं, हं, हं.
हा हा, एकदम चांगली झाली.
एकदम चांगली झाली. बरोबर. जे काही शेतकरी आहे म्हणता की आता 1625 रुपयाला 5 किलोची बादली येते, बरोबर आहे?
हा.
तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का बाबा महाग वाटतं.
नाही,
तुम्ही तर इथून साधारण किती किलोमीटर जाता आणायला?
मी आता इथून कमसे कम 65 किलोमीटर असेल.
65 किलोमीटर तुम्ही मिल्क चार्जर आणण्यासाठी जाता.
हा, इथून जातो. हो.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही एवढ्या लांब जाताय तर काही शेतकरी म्हणता का बाबा महाग आहे, तर त्या तुलनेमध्ये तुमचा काय अनुभव येईल?
नाही नाही, मिल्क चार्जर महाग नाही आहे, कारण की डॉक्टर जर आला ना तर डॉक्टरचा खर्च, डॉक्टरने असा हात तरी लावला ना, 800-900 रुपये आराम के साथ घेऊन जाणार.
हां. हो. हां. 800-900 रुपये आरामात घेऊन जातो.
हा, असं जर महिन्यातून 2-4 टाइम आला ना तर 2-3 हजार रुपये तर आराम के साथ घेऊन जाणार.
हां. आरामसार घेऊन जाणार.
हा
आणि आपण 1625 रुपये फक्त मिल्क चार्जरचा खर्च आहे, बरोबर?
हा
आणि त्याच्यामध्ये आपल्याला इतके सारे फायदे.
हा.
बरं.
सुगंध म्हणजे गोठ्यात आल्यावर वास पण नाही आला आतापर्यंत.
आणि ही जी म्हैस आहे ना वीक होती, तर ही 4 ते 5 लिटर दूध देईल असंच मला वाटलं होतं.
बरं, आपण हां.
तर हिची कॅपॅसिटी 7.5 परत गेली होती, 7, 7.5, 8 परत गेली होती.
म्हणजे साधारण 3 लिटर दूध तुम्हाला.
हा.
आणि साधारण किती काय भाव जातं आपलं दूध?
माझं 60 रुपये.
60 रुपये जातं.
हा, 60.
म्हणजे 3 लिटर दूध वाढलं म्हणजे तुमचे जवळजवळ 180 रुपये इथंच प्लसमध्ये तुम्ही.
हा. हो हो.
बरोबर, रोजचे?
हो.
अच्छा. चालेल सर, धन्यवाद. तुम्ही एक खूप छान माहिती सांगितली.